हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण उरलेल्या भातापासून रेसिपी बनवूयात. तर इथे थोडा आपला दोन वाटी भात उरलेला आहे. तर इथे आपण एक कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, इथे बघू शकता. तर चला आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे किंवा दोन चमचे. त्याच्यात आपण अर्धा चमचा राई टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे आणि आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. या अशा पद्धतीने कांद्याला छान परतून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता आपण कांदा छान परतून घ्यायचा आहे. दोन चार आपण असे थोडेसे एक चमचा शेंगदाणे टाकायचे आहे. याला पण छान असं परतून घ्यायचे आहे छान फोडणीमध्ये. तर चला आता आपण हिरवी मिरची टाकून घेऊयात. हिरवी किंवा लाल मिरची तुमच्याकडे जी असेल ती. इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता या अशा पद्धतीने. याला पण छान फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता आपला कांदा परतून झालेला आहे, मिरची पण आपली परतून झालेली आहे. तर इथे आपण आता पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची. हळद थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची. पाऊण चमचा आपण थोडी हळद टाकून घेतलेली आहे, एक चिमूटभर. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण टाकून घ्यायची. कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण टाकून घ्यायचा. कढीपत्ता कोथिंबीर टाकून घ्यायची. त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. असा आपण उरलेला भात नुसता खाऊ शकत नाही, मग मुलं हे असं तिखट भात करून दिलं का एकदम आवडीने खातात आणि आपला भात पण वाया जात नाही. त्यामुळे आपण असं करून खाल्लं ना आणि चवदार पण लागतो तो पोह्याप्रमाणे छान असा, तर त्याच्यामुळे मुलं आवडीने खाऊन घेतात, लहान मोठे सगळे. तर चला आता आपण हा भात टाकून घ्यायचा, त्याला मोकळा करून घ्यायचा आहे पूर्ण चांगला. भात टाकून झाल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचा आहे फोडणीमध्ये, कमी गॅस करून. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा. भाजीला पण किंवा असलं नसलं किंवा पटकन आपण असा तिखट भात करून खाऊ शकतो आणि मुलांना पण देऊ शकतो.
तर इथे बघू शकता हे छान असा भात असा मिक्स करून घ्यायचा आहे पूर्ण फोडणीमध्ये. आणि आता आपण वरून अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चला आता इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने. तर तुम्हाला माझी रेसिपी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे आपला दहा मिनिटाचाच आपला भात तयार झालेला आहे आणि पटकन ही रेसिपी होणारी आहे. किंवा उरलेला असला भात तरी पण असा तिखट करून खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे तिखट भात तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.